नमस्कार, हे एक किलो चिकन आहे. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊन नंतर त्याच्यामध्ये आपण एक एक चमचा विनेगर म्हणजे दोन चमचे विनेगर टाकून आपण त्याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. विनेगर टाकल्याने जो चिकनचा हिवळान वास असतो तो जातो. आता हा पूर्ण एक गड्डा लसूण आहे आणि एक इंच आलं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, त्याची पेस्ट करून घेऊया. आता ह्या चिकनमध्ये मी ते धुवून पाणी टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि हा घाटी मसाला आहे, हा मी चार चमचे टाकत आहे. आता नंतर त्याच्या आपण जी अद्रक लसूणची पेस्ट केलेली ती टाकून घ्यायची आणि ह्याला एक तास हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. चांगलं ह्याला स्वच्छ चांगलं हे मिश्रण त्याला लावून घ्यायचं, अद्रक लसूण आणि हळद मीठ आणि घाटी मसाल्याचं चांगलं लावून ह्याला पूर्ण एक तास आपण हे ठेवायचं आहे. आता हा तीन कांदे आहेत आणि ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे, मोठा चमचा आहे. आता हे तीन कांदे मी पातळ कापून घेतलेत. हे आपण तेलामध्ये ह्याला गरम करून घ्यायचं, चांगला कांदा भाजून घ्यायचा. नंतर एक एक वाटी खोबरं आहे, हे मी कापून घेतलं आहे. आता हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आपण कांदा थोडासा भाजून झाला की नंतर खोबरं टाकून घ्यायचं आणि जास्त कांदा एकदम काळा नाही करायचा आहे, फक्त ट्रान्सफर होईपर्यंतच आपण भाजायचं आहे त्याला. फक्त थोडासा भाजून झाला की लगेच बंद करायचा गॅस. आता हे बघा, मी जिरे टाकले आहे एक चमचा. आता हे टाकून ते मिक्स केलं आहे. आता कुकर गरम करायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये हे मोठी इलायची आहे, दोन छोटी इलायची, एक ल दालचिनी आहे आणि दोन तेजपत्ते. आता हे टाकून आपण त्याला फोडणी द्यायची आहे. आता हा वाटलेला मसाला होता तो मी टाकला आहे. आता हा वाटलेला मसाला टाकून तेल सुटूपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण एक तास मी हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन हे याच्यामध्ये टाकून घेऊया. हे चिकन टाकून नंतर ह्याला आपण दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे असंच, म्हणजे चांगलं ह्याच्यामध्ये पण अद अद्रक लसूणची पेस्ट आहे ती कच्ची नको राहायला, म्हणून दहा मिनटं ह्याला मस्त असं गॅसवरतीच ठेवायचं आहे, झाकण झाकून स्लो गॅसवरती. आता नंतर ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. हे बघा, सगळं व सगळं आपण जेव्हा चिकन बनवत होतो तेव्हाच टाकलं, नंतर काही मसाला बिसाला फोडणी बिडणी काहीच नंतर केली नाही आहे. तरी एवढं मस्त दिसतं आहे चिकन आणि ह्याची टेस्ट पण वेगळी लागते. तर तुम्ही हे एकदा करून बघा. माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. किती मस्त, कुठलाही आपण चिकन मसाला वगैरे काहीच टाकलं नाही आहे, पण खूप टेस्टी लागतं हे हे चिकन. तर तुम्ही एकदा करून बघा. धन्यवाद आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.